पिंपरी चिंचवड म्हणजे अवैध वृक्षतोडीचं माहेरघर आणि त्याचंच एक उदाहरण बघा. पावसाळ्याच्या आधी ही कामं व्हायला पाहिजे असतात, पण इथं वरती हाय टेन्शन वायर आहे म्हणून इथं ही झाडांची अशा पद्धतीनं छाटणी केली आहे. ठीक आहे, चला हे एखादं समजूही शकतो, पण त्यापेक्षाही वाईट परिस्थिती बघा. ही फांदी जी इकडच्या साईडला चालली होती, चेनसॉच्या मदतीनं हे तोडलं गेलं. हाय टेन्शन लाईन या साईडला असताना देखील ही फांदी इकडे का केली माहीत नाही. आता याच्या पाठीमागचा छुपा अजेंडा असा असतो की हे जे झाड दिसतंय, ठीक आहे, हे सिल्वर ओकचं झाड आहे आणि या सिल्वर ओकच्या झाडाच्या या लाकडाला चांगली किंमत असते आणि हे त्याच्या पाठीमागचं कारण आहे. फांदी जाणारी होती इकडे, तोडलंय इकडचं झाड. त्यातही बघू शकतो की फांदी आणि हाय टेन्शनमध्ये किती अंतर आहे. आता हा इंद्रायणीनगरमधलाच भाग आहे. ही परत तीच कंटिन्यू झालेली हाय टेन्शन लाईन आहे आणि त्याच्या अगदी खालीच हे बघू शकता, हे पिंपळाचं झाड आहे. जेवढं अंतर त्या सिल्वर ओकमध्ये होतं तेवढं किंवा त्याच्यापेक्षाही कमी अंतर. मी आता एक्झॅक्टली जर बघितलं तर आता मी ह्या हाय टॉवर टेन्शन लाईनच्या खाली आहे आणि इथून माझं जर या झाडाचं डिस्टन्स बघितलं अगदी 5 फुटावरती आहे. पिंपळाचं पूर्ण वाढ झालेलं झाड हे कसं वाढतं हे सगळ्यांना माहिती आहे. असं असताना देखील इकडे तर सगळी वडाची शेतीच केलेली आहे. 5-5 10-10 फुटावरती वड लावले आणि या ठिकाणी हाय टॉवर टेन्शनच्या लाईनच्या खाली ही पिंपळाची वडाची झाडं एवढ्यासाठी लावली की थोड्या दिवसांनी ह्याचा त्रास होऊन ह्या झाडांचं लाकडाचं उत्पन्न निर्माण होईल. धन्यवाद. आत्ताही हे आपण हाय टॉवर टेन्शनच्या खालीच आहोत. ही तार दिसेल, इथे हे वडाचं झाड आहे. इकडे पुढे गेलं तर हे पिंपळाचं झाड आहे, त्याच्या पुढे कडुलिंबाचं झाड आहे आणि ही सगळी वृक्षारोपण हे पालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे. हे इंद्रायणीनगरचं सर्कल आहे आणि ही बघू शकता झाडी आणि इकडची ही झाडी सगळी हाय टॉवर टेन्शन लाईनच्या खाली जाणीवपूर्वक लावली गेली, जेणेकरून उद्या ह्याचं लाकूड काढता येईल. हे बघू शकतो, हे देखील वडाचं एक झाड आहे आणि हे एक्झॅक्टली हाय टॉवर टेन्शन लाईनच्या खाली आहे. हे पण एक वडाचं झाड आहे आणि इकडे तर पाठीमाग बघू शकता. सांगायचा उद्देश एवढाच आहे, झाडे लावा, पण ती हाय टॉवर टेन्शन लाईनच्या खाली लावून चा उद्देश काय ह्याच्या लाकडांसाठी. आणि आत्ताच जो किस्सा दाखवला तो त्याचंच एक उदाहरण होतं.